नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडी ही उद्या मित्रांनो दहा अकराच्या सुमारास येईल. तसं मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉल करून तुम्ही तसं देखील बोलू शकतात. गाडीमध्ये जवळपास मित्रांनो सत्तर काठेवाडी शेळी असणार आहे. सत्तरपैकी पन्नास काठेवाडी शेळी गाभण असेल, उर्वरित वीस काठेवाडी शेळी ही जनलेली असणार आहे, ज्यांच्या खाली बच्चे वगैरे असतील. तर व्हिडिओ त्यांनी थोडा छोटा छोटा पाठवलेला आहे, पण व्हिडिओमध्ये जी क्वालिटी वगैरे असणार आहे ही तुम्हाला बघायला भेटते. ही गाडीमध्ये तुम्हाला इथं बघायला भेटेल चाळीसगावमध्ये पन्नास शेळी गाभण असणार आहे, बाकी उर्वरित वीस शेळी जनलेली असणार आहे. सागर बुवा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, संतोष अण्णा यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी ही उद्या येणार आहे. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला एवढे जवळपास एक महिना तरी तुम्हाला अंगावरची केस काढलेले शेळ्या बघायला भेटतील. त्याच्याने तुमचा असा फायदा आहे की तुम्हाला परत अंगावरची केस काढायची गरज नाही शेळींची. सगळे म्हणजे पिसवा वगैरे असतील, गोशीड वगैरे सगळे केस काढल्याने सगळे निघून जातात. एका नव्याने त्याच्या अंगावरती चमक येते. शेळी रक्त पण करत असते, म्हणजे अंगावर रक्त रक्ताची वाढ होत असते, कारण की गोशीड पिसवा निघ निघाल्याने परत एक चांगलं शरीर धरत असते शेळी. हे बघा, तुमच्या लक्षात होऊन जाईल. हे बघा, फुल गाबणी शेळी आहे मित्रांनो. तोलावरचे माप बघा, मापकन कसं मस्त एक नंबर माप आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही मित्रांनो. गाडीमध्ये जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या जास्त असतात, बाकी पहिल्या आणि चौथ्या वेताच्या शेळ्या भरपूर कमी असतात. हे बघा, या जनलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो. जागावरची पोझिशन बघा, तिकडे खरेदी करतानाची पोझिशन आहे मित्रांनो ही. आता हिला का तुंबवलेली नाही, ही शेतकऱ्याकडे खरेदी करतानाची पोझिशन आहे. खरेदीला गेले आहेत, मग तिकडे तुम्हाला या शेळ्या बघायला भेटत आहे. बघू शकता तुम्ही शेळींची क्वालिटी कसं काय, शेळींचं माप बघा, मोठं माप आहे मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे. पहिल्या वेताच्या शेळ्या भरपूर कमी येतात, जास्त करून दुसऱ्या तिसऱ्यामध्ये शेळ्या भेटतात. चौथ्या वेतामध्ये तुम्हाला कमी बघायला भेटेल, पण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये भरपूर असतात मित्रांनो. त्या शेळ्यांना खूप उशिरा लावत असतात लोक, जास्त लवकर लावत नाही. जवळपास चार दातमध्ये पहिल्या वेतामध्ये शेळी असते ती, चार दातमध्ये पहिल्या वेत होत असतं, चार दात सहा दात. नंतर दुसऱ्या वेतामध्ये ती शेळी दात पूर्ण करून घेते. म्हणून आपल्याला कधी कधी वाटतं की शेळी ही पूर्ण दात आहे असं, पण पूर्ण दात होणे म्हणजे काय मित्रांनो, शेळी वयस्कर होत नाही पूर्ण दाताने. शेळी काही ज्या वेळेस शेळी म्हातारी होते त्याच्या त्यावेळेस ती शेळी दातामध्ये गॅप करत असते, दात पाडत असते, खुऱ्या वाढून गेलेल्या असतात, भरपूर गोष्टी असतात मित्रांनो. शिंगडी दाखवते, शिंगडी पण आता ही शेळी वास्तव बघायला जी शिंगडी पण मोठी असते, कारण की तिचा अंग काटा मोठा असल्या कारण जी शिंगडी खुऱ्या वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला मोठ्याच बघायला भेटतील इतर शेळीच्या तुलनेमध्ये. शेप असेल सगळ्या गोष्टी.
तरी बघा शिंगडी किती छान आहे शेळींची, बघा तुम्ही, नाजूक शिंगडी एकदम, चेहरा पट्टी बघा. तर मित्रांनो, हा संपूर्ण माल उद्या चाळीसगावमध्ये येतोय. खरेदी करायचं असेल तर सागर भाऊ आगोने आणि संतोष अण्णा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. गाडी उद्या येणार आहे पंधरा नोव्हेंबरला.